नमस्कार. मराठी माणूस हा मराठी माणसालाच सपोर्ट करायला पाहिजे. पण आपल्याकडे अजून पण असं आहे की मराठी माणूस जर कुणी पुढे जात असेल तर त्याला मागं वाढायचं काम करतात. म्हणजे जर कुणी एखाद्याने सुरुवात केली नवीन कामाची तर त्याला म्हणतात तू याची नाही होणार किंवा त्याला अमोटिवेशन करतात. पण असं आपल्याच्यानं व्हायला नाही पाहिजे. काही काही जण मराठी माणूस पण चांगल्या पदवीवर गेलेत, पण त्याच्या हिशोबाने असं आहे की बरेच जण त्या माणसाला बघून पण त्यांच्यासारखं काही करायला जातात. पण एकांदरीत जर त्या माणसाकडे, मोठ्या माणसाकडे जर तो बा गेला नवीन सुरुवात करणारा, तर त्या माणसाला सांगत नाही आपला मराठी माणूस. का की त्याला वाटतं ह्याला जर आपण सांगितलं तो तो हो हा मोठा आपल्यापेक्षा मोठा होऊ शकतो. त्याच्यामुळं आपल्या मोठाले माणसं म्हणजे जे सक्सेस झालेत ते माणसं सांगत नाही आहेत की मी असं असं केलं म्हणून, किंवा आपलेच माणसं आपल्याला स्वतः पाय वाढायचं काम करतात. काही काही जण जर सुरुवात करत असेल तर त्यांना सपोर्ट करत नाहीत, आणि जर काही जर सुरुवात करायची असेल ते कोणाला विचारत असेल तर ते बी सपोर्ट करत नाहीत. का की हा आपल्यापेक्षा मोठा होईल. असे विचार आपले मराठी माणसाला बदलायला पाहिजे. या कुठतरी आपण कुठतरी बदलायला सुरुवात करायला पाहिजे आणि आपल्या माणसाला आपण मोठं करायला पाहिजे. धन्यवाद.